राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पक्षप्रमुख आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे कट्टर समर्थक सोलापूर जिल्हा नियोजन समिती सदस्य सुरेश आबा पालवे-पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माढा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार रणजितसिंह हिंदूराव नाईक निंबाळकर यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या भावना आणि समस्या जाणून घेऊन प्रचाराची रणनीती ठरवण्याच्या बैठकीचं आयोजन पुणे पंढरपूर रोडवर पालवे पाटील कॉम्प्लेक्स, मांडवे, सदाशिवनगर येथे रविवार दिनांक 28 एप्रिल 2024 रोजी सकाळी 8:30 वाजता कार्यकर्ता बैठकीचं आयोजन केलंय. तरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी उपस्थित राहावे असं आवाहन माळशिरस नगरपंचायतीचे नगराध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस माळशिरस तालुका अध्यक्ष शिवाजीराव देशमुख यांनी केलंय. लोकसभेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट महायुतीमध्ये समाविष्ट आहे. महायुतीचे अधिकृत उमेदवार माढा लोकसभेचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या निवडणुकीतील पुढील रणनीती ठरवण्यासाठी बैठकीचे आयोजन करण्यात आलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी उपस्थित राहावं असं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलंय. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.